प्रमुख उपस्थितीमा पोहरादेवीती आए हुए धर्मगुरु जितेंद्र महाराज, तमार हमार सेर धर्म नेता किशन भाऊ राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेर राष्ट्रीय अध्यक्ष विलास भाऊ राठोड, वो से व्यासपीठेन म नमन करते हुए महानायक वसंतराव नाईक साहेबेर जयंती आपण ये मुंबई नगरीर माई, ठाणे नगरीर माई अतरा उत्साहेती साजरा कररेचा, येरो खरोखर एक बंजारा समाजेरो कार्यकर्ता करतानी मन अभिमान आणि स्वाभिमान वाटच। आणि 1 जुलै निमित्त आपण लोधीवलीती आणि बीड जिल्हाती ये कार्यक्रमेर शुभारंभ करतानी आज ठाणे नगरी माई ये कार्यक्रमेर सांगता वेरोच। मन अभिमान वाटच। आणि कधीतरी मन आपणे बंजारा समाजे माईर जे नाईक साहेब जेन जेन झोळी भरन दिनो, असे नाईक साहेब जेन जेन संस्था दिनो, असे लोक नाईक साहेबेन खरे अर्थेती भूलगेच, ही कधीतरी आपणे चिंता करेर आणि विचार करेर गरज। आज आदरणीय किसन भाऊ राठोड येनोर माध्यमे माईती नाईक साहेबेर विचार पेरे सारू महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम राष्ट्रीय बंजारा परिषदेर वडीती साजरा वेरेच, येरो मन अभिमान वाटच एक कार्यकर्ता करतानी। आणि आपण सवाल करेल असे गोरमाटी माय जन्मे जुमाय जांगडे उन की नाईक साहेब झोळी भरन दिनो तरी वनूर एक फोटो फक्त हार घालतच। हम जरा लातूर शहरे माई रेणापुरे कार्यक्रम ते जीतू महाराज अति आव्हान किते की असे जे असे आपणे जन्मे जुमाय शिक्षण लेतानी जे समाजेन दिशाहीन करेच, वोन आपणे समाजे वडीती आपण स्वतःहीन म्हणून विरोध करेल आहे आणि म्हणून सवाल विचारेल आहे की नाईक साहेब तमेन जरा झोळी भरन दिनो आणि आप नाईक साहेब विचार तम लेतानी चालरे कोनी, येन कत्तरी, ई कत्तरी समाजेमा घातक मन वाटच। आज आदरणीय किसन भाऊ राठोड येनूर विचारे माईती हमार नेता भारतीय जनता पार्टीर प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि राष्ट्रीय बंजारा परिषदेर महासचिव ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड येनूर माध्यमे माईती, येनूर नेतृत्व माई महाराष्ट्रभर हम फररेचा। एक झाड याडीर नामे पर लगाडते हम फररेचा। ई काय याडीर नामे पर लगाडरेचा की नाईक साहेबेर विचार, नाईक साहेबेर कधीतरी नाईक साहेब आपण युवकेन राजकारणेम जे युवक आरे छ, शिक्षणेम जे युवक आरे छ, म्हणून विचार नाईक साहेब करेल आहे. आणि आदरणीय किसन भाऊ राठोड एक नारा दे मेले छ की चलो गोर राजसत्ता की ओर. तो जना ये चलो गोर राजसत्ता की ओर जर ये नारा दे मेले छ आणि आदरणीय हमार मित्र सेवा फाउंडेशनेर हमार पूर्वीर राष्ट्रीय प्रवक्ता आणि आप सेवा फाउंडेशन ये संस्था स्थापन करतानी अतरा मोटो भलो ठाणे नगरीर माई कार्य घडायवाळो हमार सहकारी गोर प्रकाश राठोड साहेब, येंदुरो खरोखर म कौतुक करू छू कि निकला है काफिला ठाणे में, निकला है काफिला ठाणे में वसंतराव नाईक साहब को भारत रत्न दिलाने के लिए। खरे अर्थेती भारत रत्नेरो हकदार नाईक साहेब छ। आणि एर सारू आपणे सेन आणि हम ये खासदारकी निवडणुकीमा तम दिटे हेणू राष्ट्रीय बंजारा परिषद कुणसेही क्षेत्रेम लार छेनी। तम दिटे हेणू प्रत्येक खासदारेन पाठिंबा देतो बंजारा समाजेर जे प्रमुख मागणी छ, गोर बोलीर मागणी छ, बंजारा समाजेर नाईक साहेबेन भारतरत्न मळणू करतानी मागणी छ, स्थानिक पदाधिकारीन राजकारणेम संधी मळे सारू, एर सारू आदरणीय पंडित भाऊ राठोड रात न दन महाराष्ट्र कोनी तो गोवा, कर्नाटक ये राज्यम सुद्धा फरतानी आपणे बंजारा समाजेर प्रतिष्ठा सारू, आपणे बंजारा समाजेर प्रश्न सारू प्रत्येक खासदारेन पाठिंबा दिने आणि महायुती वडीती आपण वो प्रयत्न कररे छा. पण आपण यात्राच कोनी करणू भाईयो, आपण एकत्र आणू लागिये. आणि आम्ही जे नेता घडरे छ, ते नेता छ, वोनून साथ देणू लागिये. तो कधीतरी आपण चलो गोर राजसत्ता की ओर ई नारा जे आदरणीय किसन भाऊ राठोड दे मेले छ, उ सार्थक ठरिय आणि आपण समाज कतरी ये व्यासपीठे पर बेसेर लायक घडिय. तमेन यात्राच केतो हुए ठाणे नगरीर माई ये सिटीमा खूप प्रकारेती मई पुणा जिल्हाती आमेलो छू करतानी कूछू, सिटीम खूप खूप काही प्रश्न गोरमाटी समाजेन छ. आदरणीय प्रकाश भाऊ राठोड चळवळीर कार्यकर्ता छ, म्हणून से बाबतीर जाण छ. पण आपण एक संघ वेताणी, एक संघ वेताणी काम करणू लागे. आणि म सेन आव्हान करीम की राष्ट्रीय बंजारा परिषदेर संघटनेम आव, राष्ट्रीय बंजारा संघटनेम आव आणि आपण गोर बंजारा समाजेर ताकद एकत्र लातानी राजसत्ताम ले जावा. अतराच केतो म मार दी शब्द संपावूछू आणि एक जयघोष करा, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.